साडी नेसता येते त्यांचं ठीक आहे हो, पण
नसतं, पण ज्यांना नेसता येत नाही, जे- जसे की माझ्यासारख्या, त्यांच्यासाठी हा खूप बेस्ट ऑप्शन असतो. प्रॉपर नेसता येतात, एकदम चापून चुपून बस. हा पण बघा खूप सुंदर आहे हा डिजिटल, तुम्हाला जर दिसत असेल तर. आणि पूर्ण कडेला त्याच्या वर्क आहे.
तर मंडळी, आता तुम्हाला देण्या घेण्याच्या साड्या आणण्यासाठी कुठेही सुरत किंवा लांब जायची गरज नाहीये. मी तुम्हाला अशा एका शॉपमध्ये घेऊन आलेली आहे जिथे तुम्हाला एकदम शंभर रुपयापासून साडी मिळणार आहे. तुम्ही एक घ्या किंवा अनेक घ्या, असे पोस्टर बघून तुम्ही लॉटमध्ये क्वांटिटी घेऊ शकता किंवा एक सिंगल पीस सुद्धा घेऊ शकता. तर व्हिडिओ मिस करू नका.
हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली सोनाज आर्ट अँड ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आता बघा मस्त अशी पिकॉकवाली जी आता लेटेस्टमध्ये साडी चालू आहे ती माझ्या अंगावर आहे आणि ती सिल्क फॅब्रिकमध्ये आहे. म्हणजे बऱ्याच जणांना या साडीचा पॅटर्न आवडतो, पण फक्त काठपदरमध्ये असल्यामुळे नेसता येत नाही काठपदरच्या बऱ्याच जणांना साड्या, त्यामुळे घेता येत नाही. तर तुमच्यासाठी हा खूप छान एक बघा ऑप्शन आला आहे. पूर्ण सिल्कमध्ये आहे, सॉफ्ट आहे, एकदम सुळसुळीत साडी आहे. आणि तुम्ही जर प्राईज ऐकताल तर एकदम थक्क व्हाल, कारण एकदम मस्त प्राईज आहे या साडीची. आणि याच्यामध्ये भरपूर सारे कलर्स मी आता तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त अडीचशे रुपयामध्ये मिळणार आहे. मग तुम्ही होलसेलमध्ये घ्या किंवा तुम्हाला सिंगल पीस जरी घ्यायचा असेल तरी तुम्हाला टू फिफ्टी ओनली म्हणजे अडीचशे रुपयामध्ये मिळणार आहे. तर हे कुठे आहे शॉप, या शॉपचा सगळा डिटेल ॲड्रेस तुम्हाला मिळणार आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, कॉन्टॅक्ट डिटेलसुद्धा मिळणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत प्रत्येक पॅटर्नमध्ये
हाँ हाँ, कलर आएगा.
आणि ब्लाऊज पीस पण आहे याच्यात शंभरमध्ये.
नहीं, उसमें ब्लाउज, दोनों में ब्लाउज पीस नहीं था.
याच्यात ब्लाऊज पीस नाही. ओके, तर शंभरच्या साडीमध्ये ब्लाऊज पीस नाही आहे. तर या अशा आहेत. ओके,
वो गोळे का डिझाईन लाना नसेल का गोळे.
तर ही दीडशे वाली आहे, ह्याच्यात ब्लाऊज पीस पण येईल. आणि या ज्या आहेत या दोनशे वाल्या आहेत, राईट?
हम्म. हा, हे दोनशे वाले आहे.
फॅब्रिक बघा, हे सिल्कमध्ये.
दोनशे वाले. हम्म.
आणि कलर प्रत्येक ह्याच्यामध्ये किती कलर आहेत?
हा, प्रत्येक मध्ये आठ कलर आहे याच्यात, आठ आठ कलर आहे.
आठ कलर आहेत प्रत्येक ह्याच्यात. आता ही दोनशे वाली आहे ना, अडीचशे वाली.
अडीचशे अडीचशे.
आणि ही हे अडीचशे वाले.
हे अडीचशे वालेच आहे सगळं.
ह्याला कसलं फॅब्रिक बोलतात?
ह्याला कॉटन आहे.
कॉटन मध्ये.
डोला डोला.
ओके, डोला. ओके, तर ह्या सिल्क मधल्या बघा अडीचशे रुपयाला आहेत.
हम्म.
त्यानंतर या डोलामध्ये कितीला आहेत?
हे पण अडीचशेला आहे.
अडीचशेलाच आहेत या.
हम्म.
आणि ह्याच्यात ब्लाऊज पीस पण आहेत.
हा, विथ ब्लाउज पीस आहे.
तर त्या अडीचशेला होलसेलमध्ये घेतल्याचे रेट सांगतात का तुम्ही? का एक सिंगल जरी कोणाला घ्यायचं असेल तरी मिळणार?
हा, सिंगल पण देता आम्ही रेटमध्ये.
मिळणार ना?
हा हा, आपण कॅटलॉगला आहे विराज.
याच रेटमध्ये मिळणार का? ओके, तर तुम्हाला सिंगल जरी घ्यायची असेल तरी या रेटमध्ये मिळणार आहे आणि होलसेल जरी मिळणार आहे, होलसेल जरी घ्यायचं असेल जास्त क्वांटिटीमध्ये तरी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. वरचा जो स्टॉक दिसतोय हा सगळा अडीचशे वाला आहे, बरोबर ना?
तर हे जे पिकॉकचे आता निघाले ट्रेंडिंगमध्ये, जे काठपदरमध्ये मिळतात ते ह्या सिल्कमध्ये आहेत आणि फक्त कितीला?
हम्म.
अडीचशे रुपयाला ना.
अडीचशेला आहे.
तेवढे कलर ऑप्शन्स आहेत बघा तुम्ही. चिंतामणी काळा कलर आहे, पिंक आहे, शेवाळी कलर आहे, हा वेगळाच असा ब्लू, हा वाईन, हे एवढे शेड्स आहेत ना.
वाईन
नाही, अजून एक ब्लू आहे.
नाही बोलू आहे.
ओके, आणि फक्त अडीचशे रुपयाला तुम्हाला सिंगल पीस सुद्धा मिळणार आहे. इथं माल बघा खूप आहे, लॉट टू लॉट आहे. आणि आता हे काही बाटिक मधलं कलेक्शन आहे.
वारली
बाटिक मध्ये ओके वारली पेंटिंग आहे. आणि फॅब्रिक कोणतं आहे? सॉफ्ट वाटतंय सिल्क सारखं, डोला सिल्क.
डोले डोले
तर बघा खूप सुंदर आणि रिच पॅटर्न वाटतोय हा. आणि ही लेस नाहीये, ही त्याची प्रॉपर बॉर्डर आहे, जरी काटे, म्हणजे ही कुठल्याही प्रकारची त्यांनी लेस नाही लावलेली आहे.
जरी काट आहे बांधणीमध्ये
आणि ही त्याच तसाच आहे, फक्त हा बांधणी पॅटर्न आहे आणि फॅब्रिक अगदी सेम आहे, एकदम सॉफ्ट आणि सुळसुळीत आहे. हा एक नवीन डिझाईन आहे बघा तुम्ही.
ये
फॅब्रिक सगळ्यांचं सेम आहे, जरीची बॉर्डर आहे आणि प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळी डिझाईन येणार आहे आणि प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला कलर मिळणार आहे.
असं डिझाईन आहे वेगवेगळं.
किती कलर्स मिळणार आहेत आपल्याला या डिझाईन मध्ये?
एक डिझाईन मध्ये आठ कलर येणार.
एका डिझाईन मध्ये आठ कलर आहे, म्हणजे याच्यामध्ये आठ कलर तुम्हाला मिळणार आहेत, यात आठ कलर मिळणार आहेत, याच्यात आठ कलर आणि यात आठ कलर. आणि हे असं पोस्टर आहे. पल्लू बघा, त्याला टसल्स सुद्धा आहेत. आणि याची प्राइस काय आहे?
साडेचारशे रुपये.
ओके, याची प्राइस आहे साडेचारशे, पण साडेचारशेच्या मानाने याचं फॅब्रिक खूप छान आहे आणि प्रत्येक याच्यात तुम्हाला कलर मिळणार आहेत. आणि एका एका ह्याच्यामध्ये जास्ती क्वांटिटी हवी असेल ती सुद्धा अवेलेबल होणार आहे ना?
हो हो.
ओके, इथं पण बघा काही डोला सिल्कचा त्यांनी लॉट ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये कलर्स आहेत, जरीची काठ आहे, ही साडेतीनशे रुपयाला आहे. आणि याच्यात कलर बघा, तर तुम्हाला देण्या घेण्यासाठी आता लग्न सराई आहे, कार्यक्रम असतात, तर देण्या घेण्यासाठी खूप उत्तम ऑप्शन आहेत. प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रिंट आहे, वेगवेगळ्या डिझाईन आहेत बघा तुम्ही. साडेतीनशे रुपयाला आहे.
तर बघा त्यांनी असे काही पोस्टर पण दाखवले, म्हणजे तुम्ही पोस्टर बघून तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि त्याच्यामध्ये एवढे कलर्स येतात. आता ही बघा, ही प्लेन साडी आणि पूर्ण ब्लाऊज असा वर्क मध्ये होता, तशा प्लेन साड्या, त्याच्यामध्ये किती कलर्स आहेत, असे त्यांनी खूप सारे पोस्टर दाखवले. त्यांच्याकडे खूप याच्यापेक्षा जास्ती पोस्टर्स होते, तसे पण तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता ही बघा, ही पूर्ण ब्रासो मध्ये साडी होती, हे त्याचे कलर शेड्स होते. तर असं तुम्ही पोस्टर पाहून पण सिलेक्ट करू शकता. आणि तुम्ही एवढे लॉटमध्ये जर साड्या घेतल्या तर तुम्हाला हे पोस्टर सुद्धा मिळणार, जेणेकरून तुम्ही तुमच्या कस्टमरला दाखवू शकता. तुमचा जर ऑनलाईन बिझनेस असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला हे पोस्टर खूप फायदेशीर ठरणार आहे. तुम्ही असे पोस्टर दाखवू शकता, त्यामुळे कस्टमरला कलर शेड्स निवडायला चान्स मिळतो. तर ह्या बघा अडीचशे अडीचशे रुपयाच्या साड्या होत्या. फॅब्रिक बघा किती छान आहे, सॉफ्ट आहे. डेली वेअरच्या दृष्टीने खूप छान छान साड्या होत्या. देण्या घेण्याच्या दृष्टीने तुम्हाला जर विकायला न्यायच्या असतील, बिझनेस करायचा असेल, नवीन बिझनेस तुम्हाला जर कळत नसेल कुठला कुठला बिझनेस करावा, तर हा खूप बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी, कारण एवढ्या रिझनेबल रेटमध्ये इथे साड्या मिळतात, सिंगल सुद्धा आणि एकदम क्वांटिटीमध्ये सुद्धा. आणि प्लस हे आपल्या पुण्यामध्ये शॉप आहे. तर या बघा लहरिया पॅटर्न मध्ये किती सुंदर साड्या आहेत. कलर ऑप्शन्स बघा, भरपूर कलर ऑप्शन आहेत. त्यानंतर बांधणीमध्ये सुद्धा खूप छान छान ऑप्शन होते आणि एकदम रिझनेबल रेट. तर बघा तुम्ही जर लाईव्ह जर हल्ली तुम्ही कोणी पाहिले असतील साड्यांचे जे लाईव्ह घेतात फेसबुकवर, तर तुम्हाला जर असं लाईव्ह तुमचं घ्यायला स्टार्ट करायचं असेल तसं सुद्धा तुम्ही बिझनेस करू शकता घरी बसून. तर हे असे पोस्टर तुम्ही दाखवून तुम्हाला खूप इझी पडेल तुमच्या साड्या सेल करण्यासाठी आणि कस्टमर पण तेवढे जास्त अट्रॅक्ट होतील, कारण वेअर केलेल्या साड्या पाहिल्या तर स्त्रियांना जास्त अंदाज येतो की ही साडी घातल्यावर कशी दिसते. आणि असे पोस्टर स्टेटसला ठेवून सोशल मीडियावर अपलोड करून तुम्ही तुमचा बिझनेस अजून वाढवू शकता. तर बघा सखीनं, तुमच्या घरात कार्यक्रम असेल तर तुम्ही देण्या घेण्यासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता, तुमच्या एकटीसाठी किंवा बिझनेससाठी.
घेईल तसे.
हां,
तशा वर्कच्या पण बांधणी आहेत बघा तुम्ही. आणि या घेईल तसे आठशे, नऊशे, हजार. आणि फॅब्रिक बघा याचं. आणि याच्यामध्ये इथे बघा कलर ऑप म्हणजे कलर ऑप्शन नाहीये, ती येल्लो आणि रेड मध्येच आहे जास्ती, फक्त डिझाईन वेगवेगळे आहेत फक्त.
स्पेशल कलर येतो याचे. हम्म.
हे बघा फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे आणि पूर्ण वर्क आहे का ह्याच्यावर असं?
हम्म. हा, पूर्ण वर.
आणि याची प्राइस काय म्हणले?
हे साडेआठशे रुपयाला आहे.
साडेआठशे रुपयाला. म्हणजे इथल्या सगळ्या साडेआठशे, हजार या रेंजच्याच आहेत का?
तीनशे पासून पुढे आहे.
तीनशे पासून आहेत. ओके, मग वर्कवाल्या थोड्या जास्ती असतील.
हो.
तर इथे बघा त्यांनी लॉट ठेवलाय बांधणीचा. तर बघा अशा काही छान सिम्पल साड्या आहेत ज्या तुम्ही डेली यूज साठी पण यूज करू शकता. आणि प्रत्येक ह्याच्यात कलर ऑप्शन आहेत. त्या सगळ्या तीनशे, साडेतीनशे या रेंजच्या साड्या आहेत इथे. आणि इथे खूप लॉट आहे, प्रत्येक साडी आपण नाही दाखवू शकणार, पण खूप सारे ऑप्शन आहेत. इथे लेहरिया पॅटर्न आहे, बांधणी आहे, अशा काही आहेत. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा आहेत. तर हा बघा ब्रासो आहे, ब्रासो मध्ये हे कलर ऑप्शन आहेत. मिळतात. तर या बघा असे युनिफॉर्म असतात हॉस्पिटलमध्ये किंवा असे काही ठिकाणी. तर हे हॉस्पिटल किंवा स्कूल असतील तर युनिफॉर्मसाठी पण तुम्हाला इथं सिम्पल अशा रेग्युलर एका कलरमध्ये साड्या मिळणार आहेत.
हम्म.
आणि यांची रेंज काय आहे?
साडेपाचशे, सहाशे.
साडेपाचशे, सहाशे. आणि प्रॉपर सिल्कमध्ये साड्या आहेत.
क्रेप.
फॅब्रिक खूप छान आहे.
फिर भी है ना, देख एक बार भी मैं इनको है साइड में.
हे अशा
हाँ देख, तो कपड़ा बनी प्रिंट पूरी दूर आते हैं.
अशा व्हाईटमध्ये. ओके, तर इथं बघा बाटिकमध्ये, बाटिकमध्ये पण भरपूर कलर ऑप्शन आहेत. बाटिकमध्ये पण वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
हे बघा, बाटिक पाचशे रुपये पासून चालू आहे.
बाटिक इथे पाचशे रुपयापासून आहे, सिंपल अशी.
हे बघा, हे कलर
आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत पूर्ण. बाटिक इथे यांच्याकडे हेवी सुद्धा आहेत, ज्या पाचशे रुपयापासून.
हे कलर
आणि ते कलर आहेत, ते कलर आहेत बघा बाटिकमध्ये. ही बघा जरीमध्ये आहे बाटिक, अशा टाईपमध्ये.
सातशे पर्यंत आहे.
ही सातशे पर्यंत आहे. आणि याच्यामध्ये पण सगळे कलर्स तुम्हाला मिळणार आहेत. हा पण बघा असा टिकली वर्क आहे, म्हणजे असं सरोस्की टाईप, खूप छान आहे. फॅब्रिक खूप छान आहे. हे त्याचं पोस्टर आहे. या सातशे पर्यंत मिळणार आहेत तुम्हाला. ही अशी डिझाईन. आणि याच्यामध्ये पण जसे इथे कलर्स ठेवले तसे कलर्स मिळणार आहेत.
हे पाचशे.
अगदी सिम्पल पासून हेवी पर्यंत तुम्हाला इथे साड्या मिळणार आहेत. आता ही बघा डिजिटल प्रिंट आहे आणि त्याची शाईन बघा, तुम्हाला जर शाईन बघून कळत असेल तर खूप शाईन करते ही साडी. आणि ही बाराशे रुपयाला आहे फक्त. आणि खूप छान छान ऑप्शन आहे डिजिटलमध्ये, बघा ते दाखवत आहेत. खूप रिच वाटतात, खूप शाईन करते. डिजिटलमध्ये खूप जास्ती ऑप्शन आहेत. हा पण बघा असा वेगळा शेड आहे, खूप वेगळी आहे ही साडी. आणि हा याचा पदर आहे. आणि टसल बघा, टसल किती सुंदर आहेत त्याचे, प्रॉपर असे विणलेले टसल आहेत. तर बघा जो आपण डिजिटल पाहिलाय बाराशे रुपयाचा आहे, ते आपल्याला एक ओपन करून दाखवत आहेत, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल. आणि शाईन पण दिसते बघा तुम्ही त्याची. टोटल म्हणजे साधारण सहा मीटर असतील ना या साड्या, सहा मीटर, सव्वा मीटर प्लस आहे, म्हणजे ब्लाऊज पीसचं आपण पकडायचं ते.
प्लस सहा मीटर प्लस आहे.
तर बघा तुम्ही बाहेर जर या साड्या डिजिटल प्रिंटच्या घ्यायला गेल्या तर खूप महाग पडतात आपल्याला. आणि ते होलसेल रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. बॅक साईड बघायची, फिनिशिंग खूप छान आहे आणि एकदम सॉफ्ट आहे फॅब्रिक. तर ही ऑर्गॅन्झ आहे, वेगळाच ऑर्गॅन्झ आहे बघा तुम्ही, त्याच्यावर थ्रेडवर्क केलेला आहे. आणि त्याची बॉर्डर जर बघाल तर त्याची पूर्ण बॉर्डर अशी आहे, डार्क पर्पलमध्ये पूर्ण असं त्याला प्लेट्स दिलेले आहेत, अशी छान अशी बॉर्डर दिली आहे. आणि ती पण अशी शाईन करते. याची प्राइस काय ऑर्गॅन्झाची?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
हम्म.
आणि खूप लाईट वेट आहे बघा, तुम्ही देण्या घेण्याला जर पाहत असाल तर खूप छान ऑप्शन आहे. तुम्हाला चांगली पण द्यायची आहे, पाचशे सहाशेचं बजेट जर असेल तर खूप छान ऑप्शन आहे हा.
हैंडवर्क में.
आणि ही बघा एकदम हेवी आहे वर्कमध्ये. हा आता नवीन पॅटर्न आला, याला काहीतरी बोलतात.
हम्म जरकन हैंडवर्क में.
वाव, त्याच्यात पण कलर खूप छान छान आहेत बघा. याची प्राइस काय आहे दादा?
हे दोन हजार बावीसशे दोन हजार पासून चालू आहे.
ह्या दोन हजारच्या रेंज पासून आहेत, म्हणजे दोन हजार बावीसशे. मग जसं हेवी तुम्ही वर्कमध्ये घ्याल तशा आहेत. ही पण बघा खूप सुंदर आहे, पूर्ण हँडवर्क आहे. आणि ॲज अ शा शालू म्हणून तुमचं रिसेप्शन असेल किंवा तुमचं कोणाचं फॅमिली फंक्शन असेल तरी खूप छान छान साड्या आहेत. आणि आता एकदम ट्रेंडिंगमध्ये आहेत हे फॅब्रिक असे मिरर वर्क आहे, हे रिअल मिरर आहेत बघा तुम्ही याच्यावर.
खोलो गया इसका इसको.
हम्म. तर ही बघा ब्लॅक आहे. ब्लॅक असा कलर आहे की जो प्रत्येक स्त्रीला प्रत्येक मुलीला आवडतो, तर त्याच्यामध्ये पण खूप छान आहे ही साडी. इसका ब्लाउज पीस अलग है क्या?
हम्म हेवी ब्लाउज है इसका देखिए.
ओके, ब्लाऊज बघा याचा एकदम हेवी ब्लाऊज आहे वर्कमध्ये. आणि हे इकडे ब्रॉकेटमध्ये काय आहे?
हे ब्लाउज है.
स्लीव्ज आहेत, म्हणजे ओके हे असं ब्लाऊज शिवून तुम्ही हे असे ब्रॉकेटमध्ये स्लीव्ज लावू शकता. तर या साड्या अशा असतात की काठपदरचं मोस्टली असं होतं की यार आपण कशी वापरायची, परत सारखी सारखी कशी घालायची. पण या वर्कच्या साड्या अशा असतात की तुम्ही कोणत्याही ओकेजनला घाला, कोणत्याही सणाला घाला, खूप छान दिसणार आहेत आणि तुम्ही प्रॉपर या वेअर करू शकणार आहे. हे बघा एकदम चापून चुपून बसणार आहे, तुम्हाला जर बघून कळत असेल तर एकदम चापून चुपून बसणार आहे. तुम्ही प्रॉपर ह्याच्या निर्या करू शकता. ज्यांना साडी नेसता येत नाही ती लोक ह्या साड्या प्रॉपर नेसू शकणार आहेत. आता ही पण ब्लॅक बघा, खूप छान सूट आहे हिचं, खूप रिच आहे. तर ही पण तुम्ही इझिली या कॅरी करू शकता, इझिली नेसू शकता. ज्यांना सगळ्या टाईपच्या साड्या नेसता येतात त्यांचं काही टेन्शन नसतं, पण ज्यांना नेसता येत नाही जशा की माझ्यासारख्या, त्यांच्यासाठी हा खूप बेस्ट ऑप्शन असतो. प्रॉपर नेसता येतात, एकदम चापून चुपून बसतात आणि कुठेही फुगत नाहीत या साड्या आणि तेवढ्याच रिच पण वाटतात.
डिजिटल.
हा पण बघा खूप सुंदर आहे हा डिजिटल, तुम्हाला जर दिसत असेल तर. आणि पूर्ण कडेला त्याच्या वर्क आहे. काय प्राइस आहे याची?
पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे रुपयाचा आहे आणि पंचवीसशेच्या मानाने एवढा सुंदर आहे. तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष इथे येताल आणि बघताल तर तुम्हाला कळेल एवढी सुंदर आहे ही साडी. हल्ली कॉलेजच्या मुलींचे डेज चालू आहेत, लग्न सराई तर आहेच, सणवार आहेत, किंवा तुम्हाला कोणाला जर साडी अशी छान द्यायची असेल, म्हणजे एखाद्याच्या आठवणीत राहावं असं गिफ्ट जर द्यायचं असेल कुठल्या मुलीला, तर हा खूप छान ऑप्शन आहे. खूप छान छान साड्या आहेत, अगदी शंभर रुपयापासून तुम्हाला पाहिजे अशी हेवी साडी इथे मिळणार आहे. तर बघा खूप सुंदर आहे ही साडी पण. ह्याच्यामध्ये कलर शेड्स आहेत.
हा.
खूप सुंदर आहे ही साडी हा, खूप वेगळी आहे.
तर बघा या अशा ब्युटिफुल साडीचे चार पाच असे शेड्स आहेत.
आता आपण जे फॅन्सी साड्या बघितल्या, इथे बघा त्यांच्या रॅक टू रॅक फॅन्सी साड्या आहेत. खूप आहेत, खूप प्रकारच्या आहेत, खूप डिझाईन मध्ये आहेत. आता एवढ्या सगळ्या साड्या आपण दाखवू नाही शकणार. त्यातल्या त्यात आपण काही छान असे सॅम्पल पाहिले. तर इथं बघा रॅक टू रॅक आहेत अशा साड्या आणि प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला खाली बघा कलर ऑप्शन्स दिसत आहेत प्रत्येक साडीमध्ये. तर तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष व्हिजिट करताल तेव्हा तुम्हाला कळेल. या साड्यांमध्ये पण बघा इथे खाली खूप सारे कलर आहेत, अगदी डार्क आहेत, पेस्टल आहेत. हे असे प्रत्येक साडीच्या खाली त्याचे कलर शेड्स ठेवले. हा पण बघा त्याचे पोस्टर आहेत. खूप हेवी आणि छान छान साड्या आहेत आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. विशेष म्हणजे जे ब्लाऊज पण खूप छान आहेत. हा बघा आता वेल्वेट मध्ये ब्लाऊज आहेत, त्याच्यामध्ये पण खाली पॅटर्न आहेत, कलर आहेत.
तर बघा इथं काही कस्टमर विशाल ब्रँडच्या या साड्या घेत होते, मी त्याचं थोडंसं शूट घेतलं. तर ह्या बघा प्रॉपर ब्रँडच्या साड्या आहेत, हजार बाराशे. तुम्हाला फिनिशिंग आणि फॅब्रिक क्वालिटी बघूनच कळत असेल. तर प्रॉपर ब्रँडच्या साड्या सुद्धा मिळणार आहेत आणि त्याचं क्वालिटी बघा खूप छान आहेत. तर बघा देण्या घेण्यासाठीच ते साड्या घेत होते.
ठेवू का मग?
क्वालिटी वगैरे चांगली आहे असं सॉफ्टमध्ये आहे बघा ना.
नाही साड्याच पटना.
पदर बिदर एकदम.
बघा डिजिटल एकदम सॉफ्ट मध्ये, बाराशे रुपये प्राइस आहे त्याची.
हो.
आणि कलर पण आहेत का याच्यामध्ये?
हम्म, कलर वगैरे भेटेल. एकदम छान लेटेस्ट पॅटर्न.
खूप छान आहेत.
बघायची का काय?
असं का?
हां.
ठेवते. ते प्रत्येक गोष्टींचे वेगवेगळे सेक्शन आहेत. आता आपण डिझायनर झालं, बेसिक साड्या झाल्या, त्यानंतर आता इथं सगळं काठपदरचं कलेक्शन आहे. तर आपण काही बेसिक रेंजचं बघूयात काठपदरचं आणि रेंज काय ते पण बघूयात. बघा.
तर माफ करा सखीनं, थोडीशी उत्सुकता तुमची मी ताणून ठेवणार आहे, कारण काठपदरचं कलेक्शन मी आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. ते पण तुम्हाला असं स्वस्त आणि मस्त कलेक्शन पाहायला मिळणार आहे. अगदी तुम्ही अशा भारावून जाल, शॉक होऊन जाल, एवढं स्वस्त कलेक्शन कसं काय. तर पाहायला विसरू नका आपला पुढचा काठपदर स्पेशल व्हिडिओ. तर हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हसत रहा, हेल्दी रहा. Thank you.